पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून जोरदार राजकीय तयारी चालू आहे आज पंढरपूर येथील टिळक स्मारक येथे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार समाधान अवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक मालक यांच्यासमोर मुलाखती घेण्यात आल्या भारतीय जनता पक्षाकडून पंढरपूरच्या माजी लोकप्रिय नगराध्यक्षा सौ साधनादेई भोसले यांनी पुन्हा मुलाखत देऊन नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत असणार असल्याचे सांगितले आहे प्रत्येक आवाहन पेलायची सवय आहे असं म्हणून सौ साधनाताई भोसले आणि निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे नगराध्यक्षांच्या मुलाखती घेण्यात आल्या त्या मुलाखती दरम्यान बरीच अशी शहराच्या विकासासंदर्भात चर्चा झाली पण जनमत आधी पंढरपूर शहराचा सर्वे करून ज्याला जन्मत जास्त असेल असाच पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी देण्याचे दे आयोजन केलेले आहे त्यांनी तेच सांगितलं पंढरपूरमध्ये मध्ये जन्मत लक्षात घेऊनच ते पक्षाचा उमेदवार जाहीर करणार आहेत बरीचशी अशी कामं आहेत जी अर्धवट राहिलेली आहेत कारण मध्ये प्रशासनाचा काळ पण बराच गेलेला आहे त्याच्यामुळं बसलेली जरा विस्कळीत झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं बरीचशा विकास कामांचा राहिलेल्या विकास कामांचा पूर्णत्व करण्यासाठी मी परत एकदा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि उभं राहणार आहे सोपं नाही आव्हान पेलायची सवय आपल्याला आहे आणि त्याच अनुषंगाने मी समोरचा उमेदवार कोणीही बघण्यापेक्षा आपण काय करू शकतो शहरासाठी हाच विचार डोक्यात ठेवून रिंगणात उभी बहुतांश परिचारक गटाचे सर्वजण आहेत आपण पण परिचारक गटामध्ये आहे मागील महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यानंतर आज परिचारकांशी आमदार समाजा यांच्याशी काय चर्चा झाली का नाही नाही पक्षासमोरच काय चर्चा झाली आहे ते झाली आहे असं वैयक्तिक आम्ही काही चर्चा केलेली नाही आणि मध्यंतरीच्या काळात असं काय नाही झालेलं